आज सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आलेला आहे. काय सांगाल, आज काय मागणी आहेत आपल्या?
आज तेरमध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी अ, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि मी एक मराठा समाजाचा सच्चा कार्यकर्ता म्हणून किंवा मराठा सकल मराठा समाजाचा एक अ, सामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातून मिळणाऱ्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि माझे संबंधित या ठिकाणी बांधव आहेत.
काय काय मागण्या आहेत आपल्या? मुख्य मागणी.
मागण्या एक मूळ मागणी अशी आहे की धनगर या समाजाला एस टी या प्रवर्गातून कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्ही मराठा समाज म्हणून, समस्त महाराष्ट्रातील मराठा समाज म्हणून त्यांना एस टी मधून आरक्षण मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी सोबत आहोत त्यांच्या.
धाराशिवमध्ये देखील मागील दोन ते तीन दिवसापूर्वी धनगर समाजाने हातलाई तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केले होते, त्याची दखल काय घेतलेली आहे का शासनाने आता?
अ, पहिली गोष्ट हे तर उघड सांगायची गरज नाही. जेवढे पुढारी आहेत, जेवढे नेते मंडळी आहेत, यांच्याकडे हजारो करोड रुपये संपत्ती आहे. यांना कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाची किंवा माणसं मेली काय, कोणी जलसमाधी घेतली काय, तुम्ही अ, कुठे दो- जंग- अ, दऱ्या डोंगरात राहताय काय, कुठे झोपताय काय, देणे घेणं नाही. यांना फक्त आपल्याला गुलामीत ठेवायचं आहे आणि यांना यांची तुंबडी भरून घ्यायची आहे. त्याच्यामुळे सहजासहजी हे सरकार अ, दखल घेणार नाही. आपल्याला यांना मतदानाच्या माध्यमातून किंवा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून या सरकारला आपल्याला जागा करावं लागेल.
यानंतरची पुढची दिशा काय असेल आपली?
यानंतरची पुढची दिशा आम्ही धनगर समस्त बांधव, अ, त्यांचे काही या ठिकाणी अ, संबंधित अ, कार्यकर्ते आहेत, आम्ही आहेत स्वतः, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी पुढे कशा पद्धतीने आंदोलनाला घेऊन जाता येईल अ, ती दिशा ठरवणार आहे.
आज आपल्या आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी माझं प्रथमतः माझं नाव सांगतो, रणबीर सिद्धराम सलगर. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून सकल धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातील आमदार असतील, खासदार असतील यांना सांगू इच्छितो की दोनशे आठ
सर्व समाज बांधवाला विनंती करण्यात येते की आपण थोडे एक पाच मिनिट खाली बसून घ्यावे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. आज त्यांनी यांची भूमिका स्पष्ट करून समाजाच्या समाजाला पत्र द्यावं. आणि अठ्ठेचाळीस खासदार आहेत महाराष्ट्रातले, या अठ्ठेचाळीस खासदारांनी पण धनगर समाजासाठी त्यांनी स्वतःचं पत्र द्यावं, जसं मराठा बांधवासाठी दिलेलं आहे तसंच धनगर बांधवासाठी द्यावं. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब बारा कोटी लोकसंख्या आहे महाराष्ट्राची, त्या बारा कोटी लोकसंख्येच्या वतीनं मी त्यांना सांगू इच्छितो की सध्या आमच्या आंदोलनाची लवकरात लवकर दखल घेऊन कॅबिनेटमध्ये तातडीची कॅबिनेट बैठक बोलवून सकल धनगर समाजाला न्याय द्यावा. कारण की हा समाज दऱ्याखोऱ्यात, रानावनात आदिवासी सारखा काम करतो, काबडकाट करतो, जशी प्रगती पाहिजे तसं माग असलेला समाज आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि अठ्ठेचाळीस खासदार यांनी यांची भूमिका स्पष्ट करावी मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून यांना सांगू इच्छितो.
नाही आणखी बोला.
पंढरपूरच्या आंदोलनासाठी.
पाठिंब्यासाठी आम्हाला सरकारकडून काय काय थोडंसं
आज अ, पंढरपूरमध्ये मोठ्या संख्येनं आंदोलन होणार आहे, त्या संदर्भात आपण काय सांगू शकतो?
मागील पंधरा दिवसापासून आमचे समाज बांधव पंढरपूर या ठिकाणी सहा, नेवासा पाटील चार व लातूर या ठिकाणी दोन समाज बांधव मागील चौदा दिवसापासून आमरण उपोषण करीत आहेत. परंतु या निर्दयी सरकारनं त्यांची कुठल्याही प्रकारची गंभीर स्वरूपात दखल घेतलेली नाही. आमची मागणी काय नव्यान नाही, आमची मागणी एवढीच आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आदिवासीप्रमाणे समावेश करून घ्यावा. आदिवासीच्या ताटातला आमची घ्यायची आमची इच्छा नाही किंवा आमचा समाज हा कुठल्याही एखाद्या प्रस्थापित समा व्यवस्थेत कुठल्याही समाजाचा आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं खाण्याची आमची ही जात नाही. आम्ही जातीवंत धनगर आहोत, त्याच्यामुळे आम्हाला कुणाची भीक नको. प्रशासनानं आम्हाला आमच्या हक्काचं एस टी आरक्षण, आदिवासीप्रमाणे आरक्षण आम्हाला ब प्रवर्ग करून द्यावे एवढीच विनंती. आणि जर आमच्या समाज बांधवास आज मागील चौदा दिवसापासून झालं उपोषण करतायत, जर आमच्या समाज बांधवास काय झालं, आज आमची मेंढरं घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. येणाऱ्या काळात एकाही समाज बांधवाच्या केसाला धक्का लागला तर या राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची राहील, तसेच विरोधी पक्षाची सुद्धा राहील. कारण विरोधी पक्ष ही मागील सत्तर वर्षापासून या राज्यात सत्तेत होता. प्रत्येक वेळोवेळी या शासनानं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, या सर्व पक्षांनी धनगर समाजाला एक वेळेस सत्ता गेली तर चालतंय, परंतु हा धनगर समाज आदिवासीमध्ये नाही आला पाहिजे. कारण धनगर समाज हा या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या खालोखाल राज्यामध्ये सत्ता संपादन करू शकतो याची जाणीव प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक प्रमुख पदाधिकाऱ्याला असल्यामुळे एक वेळेस सत्ता घालवायला तयार होतात, परंतु धनगराला एसटीचं आरक्षण द्यायला कधी बी तयार होत नाहीत. एवढंच मी यावेळी बोलतो. आणि जर यानंतर शासनानं दोन दिवसाचा अल्टिमेटम शासनाला राहिलेला आहे, जर उद्याच्या निर्णायक सभेच्या अगोदर शासनानं काही जी आर नाही काढला आणि जर आमच्या नेत्यांनी प्रत्येक धनगर समाजाच्या आमदारांनी, खासदारांनी, सन्माननीय प्रत्येक समाजाच्या आरक्षण मिळावं प्रयत्न करणाऱ्या समाज बांधवांनी जर उद्या निर्णय तिथं दिला, तो निर्णय हा शीर्षासन मानून आम्ही यापुढे या त्यांच्या म्हणण्यानुसार आमची भूमिका ठाण मांडू.
येळकोट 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 पुण्यश्लोक
निवेदन द्या की.
बोला.